नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत ट्रॅक्टरद्वारे फवारणी. या यंत्राने फवारणी केल्याचे आपल्याला दोन फायदे आहेत. एक, टाईम कमी लागतो आणि दुसरं म्हणजे औषध शेंड्यापासून ते पार बुडापर्यंत मालापर्यंत जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. हा जर यंत्र तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करा. या फवारणी यंत्राची किंमत साधारणपणे 60 ते 65 हजार रुपये आहेत. या यंत्राच्या पाण्याची टाकी क्षमता 500 लिटर अशी आहे. 1 एकर फवारणी करायला आपल्याला 10 ते 11 मिनिट लागतात आणि एकरी पाणी 70 ते 80 लिटर पाणी लागतं आहे. तर 500 लिटर पाण्यामध्ये आपण 5 ते 6 एकर सोयाबीन फवारणी करू शकतो. 1 एकर फवारणीसाठी साधारणपणे आपल्याला अर्धा लिटर डिझेल लागत आहे जाण्यायेण्यासहित. या यंत्राने फवारणी करण्यासाठी आपल्याला 3 ते 4 जणांची आवश्यकता राहील. एक जण समोर, मधात दोन जण नळी धरायला. नळीचं अंतर ट्रॅक्टरपासून तर शेवटपर्यंत 1000 फूट असं आहे. 1 एकर सोयाबीन फवारणीसाठी शेतकऱ्याला 400 ते 500 रुपये याला खर्च येतो. या फवारणी यंत्राची तुम्ही फिटिंग पाहू शकता, अशा प्रकारे आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.